बारामतीचं आता लोकसभा आटोपलेली आहे. बारामतीची जरा विधानसभा येऊ द्या आणि मग त्यांनी ते वक्तव्य करावं, मग आपण त्याच्यामध्ये वस्तुस्थिती समजून घेऊ.
आपल्यासोबत सुनील केदार आहेत, आपण बातचीत करणार आहोत. सर, 3 दिवस झाले तुम्ही पुण्यामध्ये तळ ठोकून आहात धंगेकरांसाठी, काय वाटतं?
मी नक्की एवढं सांगतो की पुण्याची सगळी जनता जी आहे, पुण्यातला जो सामान्य माणूस आहे, पुण्यातला हा मध्यमवर्गीय माणूस जो आहे, यांनी निर्णय करून टाकलेला आहे की सामान्य माणसासोबत नातं जोपासणारा आणि सौजन्याने वागणाऱ्या माणसालाच हे पुणेकर मतदान देणार आहे. धंगेकरांचा हा त्या ठिकाणी निवडून यायचं पक्क झालेलं आहे आणि 4 जूनला धंगेकर हे निवडणूक आयोगाकडनं आपलं खासदारकीचं सर्टिफिकेट घेऊन आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये हजर होतील.
नाही, फडणवीस म्हणतायत की जास्त काँग्रेसची काही सीट येणार नाही आहेत, त्यांना विश्वास नाही आहे आणि या संदर्भात त्यांची टीका सुरू आहे वारंवार.
नाही तर कसं आहे, ते त्या एका पक्षाचे नेते आहेत, ते आपल्या पक्षाबद्दल नक्की बोलतीलच आणि तो त्यांचं कामही आहे. पण वस्तुस्थितीला आधारित मी आपल्याला सांगतो की ह्या पुण्यातील सगळे संवेदनशील लोक, सामान्य माणसं, मध्यमवर्गीय लोक यांना असाच माणूस पाहिजे लोकप्रतिनिधी की ज्याचं जो सामान्य माणसाच्या भावना, सामान्य माणसाचे विचार आणि सामान्य माणसासाठी धावून जाणारं व्यक्तिमत्व पाहिजे. आणि पुण्याने आजपर्यंत तशाच माणसाला निवडून दिलेल्या आहे खासदारकी, पुढे सुद्धा त्याच्यामध्ये पुण्याचे लोक धंगेकरला निवडून देतील.
राज ठाकरेंच्या भूमिकेकडे कसं बघता, कारण की त्यांनी एक फतवा काल काढला.
ते राज ठाकरेंच्या भूमिकेबद्दल मी बोलायचा प्रश्न उरत नाही, कारण मागच्या 10 वर्षापासनं ते त्या ज्या ज्या वेळेस बोलले तर महाराष्ट्रातल्या कुठल्याच माणसानं किंवा मतदारानं त्याला तेवढं सिरियसली घेतलं नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून याच्यावर जास्त लक्ष देणं गरजेचं नाही.
अशोक चव्हाण काँग्रेस सोडून गेले, त्याचा किती फरक जाणवला किंवा जाणवतोय का?
अशोक चव्हाण साहेब काँग्रेस सोडून गेल्यानंतर ही त्यांची भूमिका चूक आहे. काँग्रेससोबत अटळ राहून आहे त्या परिस्थितीला तोंड देणं हे अशोक चव्हाणाचा कर्तव्याचा भाग होता. याची जाण येणाऱ्या आता त्या नांदेडमध्ये जे मतदान झालं आहे याच्यातनं लोकं देणार आहे, तिथे काँग्रेसचा माणूस निवडून येणार आहे, ते एवढ्यासाठीच निवडून येणार आहे की अशोक चव्हाणसारख्या लोकांनी जी पक्षा अडचणीत असताना जी भूमिका मांडली ती भूमिका कदापिही लोकांना मान्य नाही आणि तशा म्हणूनच त्या ठिकाणी काँग्रेसचा पंजा निवडून येणार आहे.
नाही, पंतप्रधान maharashtra दौऱ्यावरती येतात, सांगतात की काँग्रेसचे देशभरात 50 पण सीट येणार नाहीये, त्यांच्याकडे आता काँग्रेसकडे काही शिल्लकच राहिलं नाही, मग काय ही सगळी टीका होती काँग्रेसवरती?
ते देशाचे पंतप्रधान आहे, त्यांचा अनुभव नक्कीच माझ्यापेक्षा जास्त आहे. त्यांच्या वक्त्यावर मी बोलणं काही योग्यच नाही. माझ्या संस्कृतीला आणि माझ्या संस्काराला ती घडत ते योग्यही वाटत नाही. पण मी एक काँग्रेसचा व्यक्ती आणि सामान्य व्यक्ती म्हणून सांगतो की यावेळेस या देशातील लोकांनी लोकशाही सांभाळण्याचा, गरीब माणसाला दिलासा देणारा आणि या देशातील सर्वसामान्य माणसाला माझा देश आहे हे त्या ठिकाणी गर्व निर्माण ठेवण्याचा ही भूमिका मांडण्याचा वेळ आहे आणि ते लोक करणार आहे.
पुण्यामध्ये काल पाऊस झाला, सर्व रस्त्यांवरती पाणी होतं. तुम्ही आत्ताही सांगितलं की विकास झाला नाही. 2 दिवसांनी हा पूर सध्या सुरू झालेला पाहायला मिळतोय. तुमचे उमेदवार येते म्हणतात की ट्रक भरून पैसे पुण्यात आलेत, हे खरं आहे?
विकास पुण्याचा झाला नाही, नुसता भकास झालेला आहे. कालच्या 1.5 तासाच्या पावसातनं सिद्ध झालेला आहे. आणि विकासाची परिभाषा करणाऱ्या लोकांनी काल 1.5 तासाच्या पावसानंतर अवलोकन मनात चिंतन करावं एवढ्यासाठी सांगतो. हे शहर गुदमरून एखाद्या वेळेस हे शहर कोलॅप्स होईल असं मला भीती वाटते.
नाही, धंगेकर म्हणतात की ट्रक भरून पैसा आलाय भाजपकडून आणि तो वाटप केला जाणार आहे, त्याचा पावसाचा पैशाचा पाऊस पडणार आहे आता, ते वाटतंय तुम्हाला?
भारतीय जनता पार्टी अलीकडं तसंच करायला लागलेले आहे. त्यांच्यापाशी लोकांचे मतं लोकांचं मतदान मिळवण्यासाठी त्यांच्याजवळ दुसरे विषयच राहिले नाही आहे. पैसे वाटणं आणि लोकांना वेगवेगळे विषयावर प्रोत्साहित करणं, विकासाचा मुद्दा सोडून, आणि त्याला आधारून हा उपक्रम चालूच आहे आणि त्याला आळा घालण्यासाठी आपल्या सगळ्याची आम्हाला मदतीची आवश्यकता आहे.
शेवटचा प्रश्न, उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार, गेल्या 2 ते 3 सभांमधून रोहित पवार असतील, अशोक पवार असतील, यांना त्यांनी खुलेआम धमकी दिली की तू आमदार कसा होतोय बघतो. अशी धमकी देणं योग्य आहे उपमुख्यमंत्र्यांनी?
कसं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांना लोकशाहीचा मूलभूत विषय समजून घेण्याची गरज आहे. त्यांनी कधीतरी बसून ते वाचावी, घटना वाचावी, लोकशाही समजून घ्यावी. ह्या देशामध्ये लोकशाहीमध्ये मतदान हे लोकांच्या मनामध्ये विश्वास आणि प्रेम निर्माण करून मिळवायचं असतो, कॉलर पकडून मतदान मिळवायचं नसतं. हे त्यांनी समजून घ्यावं आणि मग अशा प्रकारचं वक्तव्य करावं.
म्हणजे ते म्हणतात की बारामतीतून मी कसाही निवडून येऊ शकतो, प्रचाराला गेला नाही तरी अनेक लोकांचे डिपॉझिट जप्त होतात.
बारामतीचं आता लोकसभा आटोपलेली आहे. बारामतीची जरा विधानसभा येऊ द्या आणि मग त्यांनी ते वक्तव्य करावं, मग आपण त्याच्यामध्ये वस्तुस्थिती समजून घेऊ.
विदर्भात काँग्रेसचं चित्र,
100% विदर्भामध्ये लोकशाहीच्या मागं लोक आहे. संविधान सांभाळण्यासाठी विदर्भातल्या लोकांनी आपली भूमिका वठवलेली आहे, एवढंच आपल्याला सांगू शकतो.
विदर्भातले सगळेच नेते म्हणजे भाजपचेही नेते तळ ठोकून आहेत उपमुख्यमंत्री.
पुणं हे वैचारिक शहर आहे, पुणं हे सुसंस्कृत शहर आहे. पुण्यामध्ये बाळ गंगाधर टिळकापासून तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा इतिहास आहे पुण्याला आहे. आणि म्हणून आम्हाला आमच्यासाठी पुण्याचं राजकारणाचा जो काही त्या ठिकाणी आलेख होईल हा पूर्ण maharashtra त्याच्यामध्ये पाहणार आहे आणि पूर्ण देश पाहून आलेला आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण ती विचारधारा घेऊन पुन्हा इथे आलेलो आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की बाळ गंगाधरराव टिळक आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी पुण्याचा जो त्या ठिकाणी वारसा त्यावेळेस सुरू केला होता तो मतदानाच्या माध्यमातून टिकवून ठेवण्यासाठी आम्ही सगळे इथे आलो आहे.
नक्की सुनील केदार आपल्याबरोबर होते आणि त्यांनी सविस्तर सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. कॅमेरामन किरण काजळेसह सागर आव्हाड, saam tv, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam tvच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.